पाली यांचा लक्ष्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद. शेवटचा रावण आहे. ज्या गाड्या जमल्या त्या गाड्या जाऊ द्या.
गाडी बघा पाहिजे कृपया. सुंदर शर्यत चालू आहे मैदानात. तिकडे सुंदर सुंदर सोबत नंदे, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
नाता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या. धन्यवाद.
खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव यांचा घरचा साज पाहिला नंदे आणि सुंदर पाहिला बिंदोरचे गुलाचा मानकरी. खांबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडाव आपलं मनपूर्वक अभिनंदन. त्यांच्याकडून वैभव ड्रायव्हरसाठी 1000चं बक्षीस समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली नंद्या आणि सुंदरची गाडी.